नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्र शासनाने आगामी 75,000 पदभरतीसाठी 150 दिवसांची ही जी टाईमलाईन दिलेली आहे त्यासाठी 9 जून ते 20 जून या कार्यकाळामध्ये बऱ्याचशा बैठका झालेल्या आहेत मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरती. आता 9 तारखेला जी मीटिंग झाली होती ना, तर त्या 9 तारखेच्या मीटिंगमध्ये गृह खातं, परिवहन खातं आणि राज्य उत्पादन शुल्क या खात्याच्या विशेष करून बैठकी झालेल्या आहेत 11:30 वाजता. आता यामध्ये काय निर्णय झालेले आहेत ते आपण पाहणार आहोत आणि संभाव्य भरती जी आहे तर ती कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये किती किती पदाची येऊ शकते ते पण आपण पाहणार आहोत. 9 जूनला 2025ला एका झालेली आहे बैठक झाली आहे गृह विभाग, परिवहन, राज्य उत्पादन शुल्काची रिक्त पदे, पात्रता आणि अभ्यासक्रम पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही ही जी PDF आहे, बऱ्याचशा शिक्षकांनी यावरती विशेष टिप्पणी केलेली आहे, माहिती देखील दिलेली आहे. इथं जर आपण विशेष करून जर लक्ष दिलं तर आपल्याला सोमवारी 9 जून 2025 रोजी सकाळी 11 ते 1:30 वाजेपर्यंत गृह खातं, कारागृह, तुरुंग, then गृह खातं जे आहे ते परिवहन आणि राज्य उत्पादन शुल्क असे 5 आहेत. गृह खात्याचे वेगवेगळे 3 सब डिपार्टमेंट आहे, त्यांची देखील काय आहे यामध्ये विशेष करून माहिती देण्यात आलेली आहे. हा जो व्हिडिओ आहे आपला फक्त 9 जूनच्या डिपार्टमेंट विषय आहे. पुढचे जे व्हिडिओ आहे तर ते देखील व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे आतापासूनच तुम्ही काय करा की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढचे व्हिडिओ लगेच येणार आहे. बघा आता कोणत्या विभागात 10,000 प्लस रिक्त पद येणार आहेत. गृह विभागात फक्त पोलीसच पद आहे का अजून दुसरं कुठलं पद ॲड केलेलं आहे? जसं की फायरमन आणि होमगार्ड हे देखील पद काय आहे गृह विभागात ॲड केलेले आहे. मग यांची तयारी कशी करायची? परिवहन आणि राज्य उत्पादन शुल्कामध्ये कोणकोणते सिक्रेट पद यावेळेस आता नवीन आलेले आहे. राज्य शासनानं 14,000 कोटी महसूल जमा करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्काला बळकटी देण्याचं काम केलेलं आहे. प्रशासकीय म्हणजे त्याचे रिजनल ऑफिस आता होणार आहे, तर नक्कीच चांगल्या पद्धतीची भरती या डिपार्टमेंट राज्य उत्पादनमध्ये येणार आहे असे संकेत 9 तारखेच्या मीटिंगमध्ये आलेला आहे. जाहिरात ऑगस्टमध्ये येणार का आणि तयारी कुठून ठेवायची आहे हे आपण सगळं पाहणार आहोत. तर गृह विभागामध्ये बघा, गृह विभागामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम पोलीस शिपाई पद 7,500 प्लस तुम्हाला पोलीस भरती जी आहे तर ती दिसणार आहे. फायरमनसाठी 800 पदं आहेत, होमगार्डसाठी 1200 प्लस पदं आहे. त्याचप्रमाणे wireless operator, walkie talkie operator जे असतात तर त्यांच्यासाठी 400 पदं आहेत आणि SRPF जवान 600 प्लस पदं आहेत. अशी जवळपास 10,000 प्लस रिक्त पदे किंवा ही जी 10,000 पोलीस भरती आहे तर ही ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये येणार आहे. यासाठी पात्रता काय आहे? 12वी पास असेल तुम्ही आतापासून तुमच्या फिजिकलची तयारी ठेवा. ITI जरी असेल तुमचा पास तरीही चालतं. शारीरिक चाचणी तुमची आवश्यक होणार आहे, म्हणून रोज सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास घाम येईपर्यंत तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. Then अभ्यासक्रम यासाठी काय काय असणार आहे बघा, चालू घडामोडी असणार आहे, मराठी इंग्रजी, मराठी आहे तुम्हाला, इंग्रजी तर नाहीच समजा, पण बुद्धिमत्ता, पोलीस कायदे आणि फिजिकल टेस्ट या तुम्हाला खूप खूप इम्पॉर्टंट आहे. ना आता गृह विभागामध्ये अप्पर जे नागरी विभाग आहे त्यामध्ये काय काय आहे बघा, ज्यामध्ये PSI ACP हे जे पद आहेत MPSC मार्फत भरल्या जाणार आहे, किंवा नगर सुरक्षा अधिकारी आहे किंवा विशेष कायद्यातील सहाय्यक हे जे पद आहेत तर हे देखील भरल्या जाणार आहे. यासाठी पदवी तुमची काय लागणार आहे, कोणत्याही शाखेतील तुमचं पदवी जे शिक्षण आहे ते लागणार आहे आणि MPSCची पूर्व परीक्षा तुम्हाला पात्र असणं आवश्यक आहे. मेन्सला तुम्ही काय करू शकता, नंतर देऊ शकता. आता याचा अभ्यासक्रम काय आहे, MPSCचा GS, polity, Marathi, English, नागरिक कायदे हा सगळा याचा काय आहे, जनरल अभ्यासक्रम आहे. Then गृह विभाग गुप्तचरमध्ये देखील काही जागा येण्याची चांगली शक्यता आहे. गुप्तचर सहाय्यकमध्ये कमीत कमी 100 प्लस पदे येणार आहे. विशेष सुरक्षा गार्डमध्ये 50 प्लस आणखी पदे येणार आहेत. यासाठी पात्रता काय असणार आहे, तुमची पदवी असायला पाहिजे आणि सुरक्षा गुप्तचरमध्ये काय तुमचा अनुभव पाहिजे, म्हणजे ही IJP असणार आहे, इंटरनल जॉब पोस्टिंग असणार आहे. Then अभ्यासक्रम याचा काय आहे, सर्व्हिलन्स, इंटेलिजन्स, जनरल नॉलेज आणि लॉजिकल रिझनिंग या मुख्य अभ्यासाच्या धारेवरती तुमचे काय असणार आहे, पेपर असणार आहे. ना परिवहन मंडळाची देखील त्याच दिवशी 11:30 वाजता बैठक झाली. परिवहन मंडळाच्या बैठकीमध्ये तुम्हाला ST bus conductor आणि ड्रायव्हर यांची जवळपास 10,000 प्लस रिक्त पदे येणार आहेत. आता इथे हे जे 1500 आलेले आहे तर हे 1500 नसून जवळपास 15,000 जे आहेत तर ते रिक्त पदासाठी मागणी केलेली आहे आणि ड्रायव्हर जे आहेत तर ते ड्रायव्हर देखील 10,000 रिक्त पदांची मागणी केलेली आहे. यामध्ये निरीक्षक हे जे पद आहे, निरीक्षक आणि लिपिक हे जवळपास 300 आणि लिपिकचे जवळपास 500 पद आहे. लिपिकसाठी पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला फक्त कुठल्याही काय म्हणता येईल की कुठल्याही याची पदवी तुमची फक्त आवश्यक असायला पाहिजे. ना आता यासाठी पात्रता काय आहे की 10वी आणि 12वी किंवा ITI असेल तर तुम्ही बस कंडक्टर आणि ड्रायव्हरचा काय करू शकता, फॉर्म भरू शकता. त्यासाठी तुम्हाला हेवी लायसन लागणार आहे. Then तुमचा बॅच बिल्ला जो आहे तो देखील तुम्ही काढलेला पाहिजे, असायला पाहिजे. आता ही सगळी जी जाहिरात आहे किंवा बॅच बिल्ला कसा काढायचा किंवा हेवी लायसन कसं काढायचं याची सगळी डिटेल माहिती आणि इन्फॉर्मेशनल व्हिडिओ आपण या बॅच चॅनलवरती तुमच्यासाठी आणणार आहे. जसं की LMV HV licence जे आहे तर ते मागवलेलं आहे. अभ्यासक्रम यामध्ये काय असणार आहे, गणित, वाहतूक नियम, चालू घडामोडी आणि RTOचे कायदे किंवा मोटार कायदे यावरती तुमचा काय असणार आहे, लेखी परीक्षेचा जास्त जोर असणार आहे. राज्य उत्पादन शुल्कामध्ये बघा निरीक्षक जे आहे तर ते निरीक्षक 300 आहे आणि सहाय्यक निरीक्षक 400 आणि लिपिक 300 आणि बाकीचेही आणखी पोलीस जे आहे दारूबंदीमध्ये ते देखील येणार आहेत. तर यामध्ये जवळपास 1123 अशी पदं जी आहेत तर ती रिक्त पदे आहे. यावर देखील एक डिटेल्ड व्हिडिओ आलेला आहे आपल्या चॅनलवरती. यासाठी पात्रता काय असणार आहे, तुमची फक्त 12वी पास असेल किंवा पदवी असेल तरीही तुम्ही राज्य उत्पादन शुल्काच्या या भरती प्रोसेसमध्ये सहभाग घेऊ शकता, फॉर्म भरू शकता. महसूल कायद्याचे ज्ञान तुम्हाला आवश्यक आहे. काही पदं आहेत त्यासाठी 12वी आहे, काही पदासाठी पदवी लागणार आहे. अभ्यासक्रम यासाठी काय राजस्व नियम असणार आहे, रिझनिंग, मॅथ आणि इंग्लिश हे असणार आहे. हे जनरल आहे, हे म्हणजे एकदम ओव्हरव्ह्यू सांगितला. डिटेल्ड अभ्यासक्रम आपण काय करणार आहोत, डिकोड करणार आहोत. आता या सदरील तिन्ही डिपार्टमेंटची जी जाहिरात जी आहे तर ती जाहिरात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये येण्याचे चांगले चान्सेस आहे. परीक्षा तुमची ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होईल. ज्या दिवशी तुमची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख असेल तिथून पुढे 45 ते 60 दिवसामध्ये तुमचे पेपर होईल. निकाल व नियुक्ती जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी 2026मध्ये तुमची नियुक्ती देखील होईल. जर काही यामध्ये काय घोटाळे म्हणा किंवा काही अडचणी नाही आल्या तर तुमची जी फेब्रुवारी 2026मध्ये जे आहे तर ती जॉईनिंग होईल. ॲक्शन प्लॅन काय आहे आता, रोज पुढचे तुम्ही 6 महिने 6 तास अभ्यास करायची तुमची धमक ठेवा. रोज सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास, कुठल्याही डिपार्टमेंटची कसलीही एक्झाम देणार असाल तर 6 महिने 6 तास तुम्ही अभ्यास करा. टेस्ट सिरीज सोडवायचे आहे तुम्हाला, जुने पेपर्स वाचून घ्यायचे आहे, फिजिकलची तयारी ठेवायची आहे. सेल्फ स्टडीसाठी तुम्हाला कमीत कमी 3 तास द्यायचे आहे आणि सपोर्ट स्टडीसाठी तुम्हाला 3 तास द्यायचे आहे. सपोर्ट स्टडी म्हणजे काय, आता समजा तुम्ही कुठल्याही शिक्षकांचे तुम्ही लेक्चर्स पाहणार आहात किंवा कोर्स जॉईन करणार आहात, तर हे 3 तास, या 3 तासावरती तुमचं सिलेक्शन अवलंबून नाही आहे. तुमचं सिलेक्शन यावर अवलंबून आहे की तुम्ही सेल्फ स्टडी कशी करता आणि त्याची प्रखरता किती आहे. जस्ट because तुम्ही चांगल्या एखाद्या टीचरचा कोर्स घेतला म्हणजे तुमचं सिलेक्शन होईल असं नाही, तुम्हाला त्यासाठी सेल्फ स्टडी खूप महत्त्वाची आहे. नाव आता तुम्हाला जर कोर्स जॉईन करायचा असेल तर आपल्या ई स्वयंचे देखील ॲप्लिकेशन आहे, ई स्वयंचे देखील दर्जेदार कोर्स आहेत, महाराष्ट्रातील चांगल्या फॅकल्टी आपण यामध्ये अंतर्भूत आहे. जर तुम्हाला आवडलं असतील डेमो अगोदर चेक करा आणि नंतर मग तुम्ही काय करू शकता, बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, पदं रिकामी आहेत, भरपूर रिकामी आहेत, पण जागा मिळेल त्यालाच तो आजपासून जो तयारी करेल. सरकार भरतीचं दार उघडेल, पण आता पाऊल टाकणं हे तुमच्या मेहनतीवर अवलंबून आहे. गाफील राहू नका, आतापासूनच मानसिकरित्या तयार व्हा. मोठ्या एका स्पर्धाला तुम्हाला सामोरं जायचं आहे. या स्पर्धा परीक्षेच्या या ज्वालेतून जळणार तो कचरा आणि उरणार ते सोनं. आणि अशा पद्धतीने तुमच्या मेहनतीच्या, आईवडिलांच्या मेहनतीच्या कष्टाचं चीज करण्यासाठी 2025मध्ये मिळालेली ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील, दिक्कत, डाऊट, क्वेरी असतील तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.